इचलकरंजी स्मशानभूमीतून काकस्पर्श गायब, नाईलाजास्तव गायीला नैवेद्य देऊन कार्यसिद्धी पार पाडण्याचा प्रयत्न. इचलकरंजी स्मशानभूमीतून कावळे गायब झाले आहेत. त्यामुळे रक्षा विसर्जन दिवशी नैवेद्याला कोण स्पर्श करणार असा प्रश्न मयतांच्या नातेवाईकांसमोर उभा ठाकला आहे. तथापि या समस्येतून मार्ग काढण्यासाठी येथील व्यवस्थापन मंडळाने 2 गिरी गायी आणून बांधल्या आहेत. नाईलाजास्तव गायींना नैवेद्य देऊन कार्यसिद्धी पार पाडली जात आहे.
इचलकरंजीतील कावळ्यांचा कावकाव ऐकायचा असेल तर पंचगंगा स्मशानभूमीत चला असे एकेकाळी म्हटलं जायचं. काही लोक कावळ्यांचा आवाज ऐकण्यासाठी वेळात वेळ काढून स्मशानभूमीत जायचे, पण मागील 3 ते 4 महिन्यांपासून येथील कावळ्यांचा कावकाव आवाज लुप्त होत चाललाय. हिंदू धर्मात मैताच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे रक्षा विसर्जनावेळी नैवेद्याला काकस्पर्श झाला की मृत आत्मा तृप्त झाला असे मानले जाते, पण हे भाग्य आता नाहीसं होत चाललंय. त्यामुळे गायीला नैवेद्य देऊन समाधान मानण्याची वेळ मृतांच्या कुटुंबियांवर आली आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.